नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण हनुमानला सिंदूर का लावला जातो, यामागे पौराणिक कथा काय आहे, तसेच हनुमानाला सिंदूर अर्पण करण्याचे फायदे काय आहेत आणि या परंपरेचे महत्त्व काय आहे, या गोष्टी जाणून घेणार आहोत. भगवान हनुमानाला संकटमोचन देखील म्हटले जाते आणि असे मानले जाते की जर हनुमानजींची योग्य रीतीने पूजा केली तर ते आपल्या भक्तांचे सर्व त्रास दूर करतात. मंगळवार आणि शनिवार हे भगवान हनुमानाला समर्पित आहेत आणि या दिवशी त्यांना सिंदूर अर्पण केल्यास ते खूप प्रसन्न होतात. तुम्ही हनुमान मंदिरात पाहिलं असेल की हनुमानजींची मूर्ती सिंदुराने रंगलेली असते, पण त्यांची पूजा करताना त्यांना सिंदूर लावले जाते. तर सर्वसाधारणपणे सर्व देवांना रोळी आणि सिंदूर यांचे टिळक लावले जातात. हनुमानाच्या संपूर्ण अंगावर सिंदूर का लावला जातो याबद्दल जाणून घेऊया. हनुमानजींना सिंदूर अर्पण करणे विशेष महत्त्वाचे मानले गेले आहे. असे मानले जाते की हनुमानजींना केशरी सिंदूर अर्पण केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांना त्यांच्या भक्तीचे पूर्ण फळ मिळते. सामान्यतः पूजेसोबतच लोक हनुमानजींना केशरी सिंदूर अर्पण करतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करतात. यामुळे बजरंगबली प्रसन्न होऊन सर्व मनोकामना पूर्ण करतात असेही म्हटले जाते. हनुमान संकटमोचन म्हणून प्रसिद्ध आहे, अर्थात संकट दूर करणारे. हनुमान जयंतीला याच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. हनुमानाचा शेंदुराने शृंगार केला जातो. यामागे एक रोचक कहाणी आहे. प्रचलित कथेनुसार एकदा हनुमानाला भूक लागली तर ते भोजनासाठी सीता मातेकडे गेले. तेव्हा त्यांनी माता सीतेला कुंकू सिंदूर लावताना बघितले. तर त्यांनी हैराण होऊन विचारले की माते, आपण कुंकू का लावता? तेव्हा सीतेने सांगितले की हे शेंदूर आहे आणि हे लावल्याने आपल्या स्वामींचे आयुष्य वाढतं. हे ऐकल्यानंतर हनुमानाने विचार केला की चिमूटभर शेंदुराने स्वामींचं आयुष्य वाढतं, तर पूर्ण शरीरावर शेंदूर लावल्याने आपले स्वामी श्रीराम नेहमीच अमर होतील. तेव्हा हनुमानाने संपूर्ण शरीरावर शेंदूर लावून घेतले आणि प्रभू श्रीरामाच्या सभेत पोहोचले. हनुमानाचा हा रूप बघून सर्व हसू लागले, परंतु श्रीराम स्वतःप्रती त्यांचे प्रेम बघून आनंद झाले. त्यांनी हनुमानाला वरदान दिले की जो कोणी मनुष्य मंगळवार आणि शनिवार हनुमानाला तुपासह शेंदूर अर्पित करेल त्यावर स्वयं रामाची कृपा राहील आणि त्याच्या सर्व अडचणी दूर होतील.
तसेच सीतामातेच्या शेंदुरामुळे अमर झाले हनुमान. लंका विजयानंतर प्रभू राम सीता अयोध्येत आले तर वानर सेनेला विदाई दिली गेली. तेव्हा हनुमानाला विदाई देताना सीतेने आपल्या गळ्यातील माळ काढून हनुमानाला घातली. बहुमूल्य मोती आणि हिऱ्यांनी घडवलेली माळ बघून देखील हनुमान प्रसन्न झाले नाही, कारण त्यावर प्रभू श्रीराम हे नाव नव्हते. तेव्हा सीता म्हणाली की याहून मौल्यवान वस्तू तिच्याकडे कोणतेच नाही, म्हणून शेंदूर धारण करून आपण अजर अमर व्हा. तेव्हापासून हनुमानाला शेंदूर अर्पित केले जाऊ लागले. या शेंदुरामुळे हनुमान अजर अमर झाले. त्यांची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात. अनंत ऊर्जेचा प्रतीक आहे शेंदूर. विज्ञानामागे प्रत्येक रंगात विशेष प्रकारची ऊर्जा असते. हनुमानाला शेंदूर अर्पित केल्यावर जेव्हा याचे भक्त याने तिलक करतात तेव्हा दोन्ही डोळ्यांमधील स्थित ऊर्जा केंद्र सक्रिय होऊन जातं. असे केल्याने मनात चांगले विचार येतात आणि सोबतच परमात्म्याची ऊर्जा प्राप्त होते. हनुमानाला तूप मिश्रित शेंदूर चढवल्याने अडथळे दूर होतात. या कारणांमुळेच मंदिरांमध्ये हनुमानाला शेंदूर अर्पित केलं जातं. हनुमानाने संपूर्ण शरीराला शेंदूर लावून घ्यायला सुरुवात केली. यामुळे हनुमानाला शेंदूर लावला जातो. आता आपण पाहूया हनुमानाला सिंदूर अर्पण करण्याचे फायदे काय आहेत. हनुमानजींना सिंदूर अर्पण करण्याचे अनेक फायदे आहेत. हनुमानजी प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. व्यक्तीला शक्ती आणि बुद्धी प्राप्त होते. रखडलेली कामे हळूहळू पूर्ण होऊ लागतात. नकारात्मक शक्तींपासून आराम मिळतो. एकाग्रता अबाधित राहते. मंगल दोषांपासून आराम मिळतो. नशीब वाढतं. मनोकामना पूर्ण होतात. हनुमानजींना सिंदूर अर्पण केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. 2. संकटाचे निवारण. यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि अडथळे दूर होतात. 3. शक्ती आणि बुद्धीची प्राप्ती. हनुमानजींना सिंदूर अर्पण केल्याने भक्तांना शक्ती आणि बुद्धी प्राप्त होते. 4. सकारात्मक ऊर्जा. सिंदूर अर्पण केल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो.
हनुमानजींना सिंदूर अर्पण करण्याबाबत आणखी काही गोष्टी जाणून घेऊयात. हनुमानजींना केशरी सिंदूर अर्पण करावा, कारण लाल सिंदूर हे वैवाहिक सुखाचे प्रतीक आहे. त्याचवेळी केशरी सिंदूर समर्पणाचे प्रतीक आहे. हनुमानजींना सिंदूर सोबत चमेलीचे तेल किंवा फुले अर्पण करावीत. चमेलीचे तेल किंवा फुलं नकारात्मक ऊर्जा दूर करते. हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी मंगळवारचे विशेष महत्त्व आहे. आता आपण पाहूया या परंपरेचे महत्त्व.
1. राम हनुमानाचा आशीर्वाद. हनुमानाला सिंदूर अर्पण केल्याने केवळ बजरंगबलीच नव्हे तर भगवान रामांचाही आशीर्वाद मिळतो अशी मान्यता आहे. 2. आध्यात्मिक शक्तीचा स्रोत. हनुमानजींना सिंदूर अर्पण करणे हे एक महत्त्वाचे आध्यात्मिक कार्य आहे, ज्यातून आंतरिक बल प्राप्त होते. 3. अडथळे दूर करतात. विशेषतः मंगळवार आणि शनिवारी सिंदूर अर्पण केल्याने भक्तांच्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि कामांमध्ये यश मिळते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.